नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेची मानव संसाधन विभागाची दोन हजार चोवीससाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. पद आहे मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ या पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. बी एम सीची दोन हजार चोवीससाठीची I B P S मार्फत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची सुरुवात झालेली आहे. एकूण पदे जे आहेत ते अडोतीस आहेत. थर्टी एट पदांसाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. गट क संवर्गासाठीची वेतन श्रेणी जी आहे ती पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशी असणार आहे. मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ या संवर्गासाठी ही भरती प्रक्रिया आहे. सामाजिक समांतर आरक्षणानुसार त्यांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. एकूण पदे आहेत अडोतीस. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारची संपूर्ण विभागणी करून देण्यात आलेली. शारीरिक पात्रता जी आहे तर ती देण्यात आलेली. दिव्यांग उमेदवारासाठीचे दोन पदे आरक्षित असून त्यांच्या संदर्भातली ही तरतूद याच्यामध्ये देण्यात आली आहेत. मग त्याच्यामध्ये तुम्हाला तो क्रायटेरिया फुलफिल करत असाल तर तुम्हाला तिथं अर्ज करता येणार आहे. त्यानंतर टीप आहे, भरतीसाठी जाहीर केलेले रिक्त पदांची संख्येत वाढ किंवा घट करण्याची शक्यता आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं सगळे टीप वगैरे देण्यात आलेले आहेत. अर्ज करणे आवश्यक आहे. चाळीस टक्केपेक्षा कमी दिव्यांगत्व म्हणजे तुमचं डिसेबल पर्सनचं जे सर्टिफिकेट असतं ते चाळीस टक्केपेक्षा जास्त असणं आवश्यक आहे तुमचे दिव्यांगाचा प्रकार. त्यानंतर राखीव खुल्या प्रवर्गासाठी दिव्यांग उमेदवारांसाठीच्या सूचना आहेत, हे संपूर्ण डिटेलमध्ये तुम्ही वाचू शकता. ही जी जाहिरातीचं पी डी एफ आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देते, तुम्ही तिथून वाचू शकता किंवा मग ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पण तुम्ही बी एम सीच्या डाउनलोड करून तिथून वाचू शकता. परीक्षेच्या वेळी दिव्यांग उमेदवारांना देण्यात येणाऱ्या सवलती काय असणार आहेत तर त्याच्या संदर्भातल्या तरतुदी आहेत. लेखनिक असो, वेळ वाढून असो, हे संपूर्ण टी डिटेलमध्ये देण्यात आलेलं. वाचक असो त्याच्या संदर्भातल्या डिटेलमध्ये देण्यात आले तर मग तुमचा दिव्यांगाचा प्रकार कुठला आहे आणि तुम्ही जर त्याच्यासाठी अर्ज केला तर तुम्हाला तशा प्रकारची मदत तिथं अवेलेबल करून दिली जाते. त्यानंतर सामाजिक समांतर आरक्षण जे आहे, महिला आरक्षण, तर त्याच्या संदर्भातल्या तरतुदी आहेत. तर मग महिला आरक्षणामध्ये तीस टक्के प्रमाणपत्र जे आहे महिलांचं आरक्षणाचं तर ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर खेळाडूमधून जर भरायचं असेल तर खेळाडूचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हे संपूर्ण डिटेलमध्ये तुम्ही वाचू शकता. ज्या क्रा क्रायटेरियामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्याच्यानुसार ते संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला वाचायचं आहे. माजी सैनिक असेल तर माजी सैनिकासंदर्भातलं प्रमाणपत्र तुम्हाला वाचायचं आहे. माजी सैनिकासंदर्भातल्या डिटेलमध्ये तुम्ही वाचायचे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्ताचं, पदवीधर अंशकालीन असेल तर पदवीधरचं, हे संपूर्ण डिटेलमध्ये वाचायचे. आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस संदर्भातलं जर तुम्हाला ई डब्ल्यू एसमधून जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही ई डब्ल्यू एस संदर्भातले क्रायटेरिया फुलफिल करणं आवश्यक आहे. मागास प्रवर्गातले उमेदवार असेल तर त्यांच्यासाठी मग आहे. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्यात व त्यांच्या पडताळणीचे नियमन अधिनियम दोन हजार सन दोन हजार एकचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस मधील कलम क्रमांक तीन म मधील खालील त परंतु कातील तरतुदीनुसार मागास प्रवर्गाच्या दाव्याच्या अनुषंगाने मागणी केलेल्या लाभाची पडताळणी करण्यासाठी उमेदवाराच्या जात प्रमाणपत्राची पडताळणी होणे आवश्यक आहे. त्यानंतर संपूर्ण डिटेलमध्ये तुम्ही हे वाचू शकता. वयोमर्यादा जी आहे खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडोतीस आहे. मागास प्रवर्गातून असाल तर अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयापर्यंत आहे. मग त्याच्या संदर्भातल्या तरतुदी आहेत, तर मग तुम्हाला कुठल्या कॅटेगरीसाठी किती कन्सेशन आहे वयोमर्यादामध्ये ते देण्यात आलेलं आहे. ही संपूर्ण जी जाहिरात आहे बी एम सीची, I B P S मार्फत ही भरती प्रक्रियेची जाहिरातीची परीक्षा राबवली जाणार आहे. तर तुम्हाला ज्या उमेदवारांना इच्छुक उमेदवार आहे तर त्यांनी इथं नक्की अर्ज करा. शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. मानव संसाधन समन्वय कनिष्ठ पदासाठी शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे आहे. तर उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेतील पदवी परीक्षा प्रथम प्रयत्नात पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण झालेला असणं आवश्यक आहे पदवी परीक्षा, किंवा उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या अभियांत्रिकीमधील कोणत्याही शाखेतील पदविका म्हणजे तुमची पदवीनंतरची पदविका झालेली असणं आवश्यक आहे प पंचेचाळीस टक्के गुणांसह. त्यानंतर उमेदवार जे आहे तर त्याच्या संदर्भात देण्यात आलेले. मग शैक्षणिक पात्रतेनंतर तुम्हाला M S C I T जे आहे तर ती तुमची कंपल्सरी तुमच्याकडे झालेली असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत मराठी, इंग्रजी हे प्रत्येकी शंभर गुणाचे विषय घेऊन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, कंपल्सरी देण्यात आलेलं आहे. मग इथे शैक्षणिक अर्हतेच्या तरतुदीनंतर निवडीचे निकष काय असणार आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्यानंतर अभ्यासक्रम जे आहे याच्यासाठीचा तर तो देण्यात आलेला आहे. त्याच्यावर मग तुम्ही बघू शकता एकूण प्रश्नांची संख्या, गुणांची संख्या आणि त्यानंतर तुम्हाला वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारचे प्रश्न असणार आहेत. तर मराठीचे दहा, इंग्रजीचे दहा, सामान्यांचे दहा, बौद्धिक चाचणीचे दहा आणि मानव संसाधन समन्वय कनिष्ठ याच्यासाठी साठ प्रश्न असे एकूण एक साठ प्रश्न एकशे वीस गुणांसाठी वेळ जे आहे तर तो देण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता संपूर्ण डिटेलमध्ये टोटल प्रश्नांची संख्या देण्यात आलेली आहे, एकूण गुण देण्यात आलेले आहेत आणि शंभर मिनटं कालावधी असणारे परीक्षेचा. मा परीक्षेचा जे दर्जा जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. मग ते कसं असणार आहे. मराठीसाठीचा जो अभ्यासक्रम आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, म्हणी, वाक्प्रचार यांचा अर्थ, व्याकरणवर अभ्यास करायचा आहे. इंग्रजीमध्ये तुम्हाला सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण इत्यादीवर अभ्यास करायचा. सामान्यांवर बृहन्मुंबई महापालिका क्षेत्राचा भूगोल, सामाजिक इतिहास, हवामान इत्यादी स्थानिक बाबींची वैशिष्ट्यांची माहितीवर अभ्यास करायचा. बौद्धिक चाचणीवर बौद्धिक चाचणीचा तुम्ही अभ्यास करायचा, म्हणजे तुमचे बुद्धिमत्ता कोड जे आहे तर ती कशी आहे ते चेक केलं जातं. मानव संसाधन समन्वय कनिष्ठ पदासाठी अर्थाशी निगडीत विषय जे आहे तर ते देण्यात आलेले आहेत. त्यानंतर संपूर्ण डिटेलमध्ये तुम्ही बघायचं आहे. त्यानंतर कार्यपद्धती काय आहे तर ते देण्यात आलेले आहे. एकूण पदे जे आहेत ते अडोतीस आहेत. ही संपूर्ण जाहिरात जर तुम्हाला वाचायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. अर्ज करण्यासाठी चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते पंधरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर परीक्षा शुल्क भरण्यासाठी तुम्हाला खुल्या प्रवर्गातून असाल तर तुम्हाला एक हजार आहे, मागास प्रवर्गातून असाल तर नऊशे रुपये आहे. माजी सैनिकांना परीक्षा शुल्कमध्ये माफ देण्यात आलेले आहे, म्हणजे कन्सेशन आहे. त्यानंतर हे परीक्षा शुल्क तुम्हाला कसं भरायचं आहे, अर्ज कसा करायचा आहे त्याच्या संदर्भातले डिटेल देण्यात आलेले आहे, तर ते तुम्ही स्टेप बाय स्टेप वाचून तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारची माहितीपूर्ण जाहिरातीचे व्हिडिओ मी घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओचे लिंक नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना याचा नक्कीच लाभ घेता येईल. ही माहिती मी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.